नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा सुदर्शन पाटील या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण एका अशा गावाबद्दल थोडक्यात अशी माहिती जाणून घेणार आहोत ज्या गावच्या मातीतच शौर्य, लढवय्यापणा व देशभक्ती लपलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं हे माझं छोटंसं गाव सैनिक टाकळी. दत्त देवस्थान नृसिंहवाडीपासून साधारणतः बारा किलोमीटर दूर तर प्रसिद्ध कोपेश्वर मंदिरापासून सात किलोमीटर दूर असं हे गाव. या गावच्या मातीने या देशाला कित्येक असे सैनिक दिले आहेत. घरटी एक ना एक व्यक्ती तरी सैन्यात असल्यामुळेच या गावाला सैनिक टाकळी असे म्हणतात. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स अशा तिन्ही सैन्य दलात असो वा पोलीस वा केंद्रीय सुरक्षा दल असो, सगळ्या प्रकारच्या सैन्य आघाडीवर या गावच्या तरुणांनी देशाची सेवा केली आहे. अगदी ब्रिटिश कालापासून म्हणजे पहिल्या महायुद्धापासून ते कारगिलच्या युद्धापर्यंत या गावच्या मातीने या आपल्या देशाला अठरा शहीद जवानांचं बलिदान दिलं आहे. देशातील प्रत्येक लष्करी ठाण्यावर इथला एक ना एक तरुण तैनात असतोच. अरे लग्न करताना जिथे बायको विसरेन पण कट्यार विसरणार नाही अशी शपथ घेण्याची परंपरा आहे, त्या गावच्या मातीला शौर्य व पराक्रम सांगण्याची गरज देखील नाही. सलाम त्या वीर मातेला आणि सलाम त्या वीर पत्नींना. कुणी आपलं लाडकं पोर तर कुणी आपलं कुंकू या देशासाठी अर्पण केलंय. या देशासाठी रक्त सांडलेल्या या कुटुंबाचं हे नुकसान कधीही भरून न निघण्यासारखं आहे. जेमतेम चार ते पाच हजार लोकवस्तीचं हे गाव कृष्णा नदीच्या तीरावर जरी वसले असले तरी या गावाने महापुराचे कित्येक झटके सोसलेले आहेत. गावामध्ये येताच आपल्याला अठरा शहीद जवानांचं भव्य असं स्मारक दिसेल, जे आपल्याला या मातीच्या शौर्याची व बलिदानाची साक्ष देईल. तसेच त्याच्या समोरच तरुणांना विविध प्रकारचे खेळ खेळण्यासाठी भले मोठे ग्राउंड आहे. लगेचच ग्रामपंचायत कार्यालय व त्याला लागून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा. शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, जज, वकील व सरकारी अधिकारी या गावातील कित्येक तरुण तरुणी आपापल्या परीने या देशाची सेवा करत आहेत. या गावच्या कित्येक तरुण तरुणींनी खेळामध्ये देखील या गावचे नाव उंचावले आहे. या गावामध्ये सर्व जाती धर्माचे सण व उत्सव एकत्रित व सलोख्याने साजरे होतात. येथे हिंदूंच्या सणांना मुस्लिम तर मुस्लिमांच्या सणांना हिंदू एकत्रित येतात व ते साजरे देखील करतात. या मातीचा एवढा मोठा शौर्याचा इतिहास असून देखील काही गोष्टींची खंत मात्र अजूनही आहे. अरे ज्या मातीने या देशासाठी आपलं रक्त सांडलंय त्या गावचा विकास अजूनही प्रलंबितच आहे.
गावातील अगोदरच्या असो व आत्ताच्या ग्रामपंचायतीने आपापल्या परीने विकास जरी केला असला तरी सरकारने या गावाला आणखीन मदत केलीच पाहिजे. या गावातील कित्येक माजी सैनिक असोत वा वीर माता वीर पत्नी असोत, त्यांना प्रत्येक महिन्याची आपापली पेन्शन आणण्यासाठी मोठ्या शहरांची वाट धरावी लागते. त्यामुळे सैन्य दलाच्या पेन्शनसाठी राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा या गावामध्ये झालीच पाहिजे. ज्या तरुणांच्यामुळे हे गाव देशामध्ये गाजते त्या तरुणांना सैन्य भरतीसाठी असो वा स्पर्धा परीक्षेसाठी असो म्हणाव्या तितक्या सोयी नाही. या गावामध्ये सैनिक स्कूल व्हावे अशी कित्येक दिवसापासूनची इच्छा व मागणी या गावामधून होते. परवाच या गावातील एका सामान्य कुटुंबातील एका तरुणाने एनडीए म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये संपूर्ण देशामध्ये एकशे सहाव्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन या गावचे नाव व या गावची शान संपूर्ण देशामध्ये उंचावली आहे. या गावाबद्दल सांगण्यासारखं अजून भरपूर काही आहे, पण शेवटी जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतं की ज्या मातीने, ज्या गावाने या देशासाठी आपलं एवढं रक्त सांडलंय त्या गावचा सर्वांगीण विकास हा झालाच पाहिजे. आशा करूया या गावचे प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागतील. तर मित्र हो, देशासाठी रक्त सांडलेल्या व या देशाची सेवा केलेल्या सैनिक टाकळी या गावाबद्दल आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व युट्यूब वरती जाऊन माझं हे युट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. चॅनलचे नाव आहे Sudarshan Patil Sainik takali. परत एकदा भेटूया नवीन एका विषयासोबत आणि नवीन एका अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो. जय जवान जय किसान.